नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केट आणि मी या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, इथे एफ I S आणि डी आय चा जानेवारी महिन्याचा डेटा आपल्याला पाहायला मिळतोय. आतापर्यंत एफ I एसने जानेवारी महिन्यामध्ये तीन हजार तीनशे करोडची नेट बाईंग केल्याचं दिसतंय. त्याचबरोबर डी I एसने जानेवारी महिन्यामध्ये सात हजार एकशे चाळीस करोडची नेट सेलिंग केल्याचं पाहायला मिळतंय. आणि ओव्हरऑल एक तारखेपासून जर परफॉर्मन्स पाहिला तर एफ I एसने जास्त बाईंगवर भर दिला दिलेला दिसतोय आणि डी I एसने जास्त सेलिंगवर भर दिलेला दिसतोय. एकंदरीत एफ I S आणि डी I चा जो काही परफॉर्मन्स आहे तो आपल्याला मिक्स पाहायला मिळतोय. एकदा डो जोन्सवर आपण नजर टाकूया. आपल्याला सुरुवातीच्या गॅप डाऊन नंतर डो जोन्समध्ये रिकव्हरी झाल्याचं पाहायला मिळतंय. आपल्याला इथे सदतीस हजार तीनशेच्या पण खाली डो जोन्सची एकदा लेवल गेलेली पाहायला मिळाली, पण त्याच्यानंतर ऑलमोस्ट दोनशे पॉईंटची रिकव्हरी आता डो जोन्समध्ये झालेली दिसतंय. अजून मार्केट संपण्यास काही वेळ बाकी आहे, तोपर्यंत ही परिस्थिती अप डाऊन कुठेतरी चेंज होऊ शकते. शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये इंडियन मार्केटमध्ये सुद्धा प्रेशर पाहायला मिळाला आणि एक पर्सेंटची निगेटिव्ह क्लोजिंग निफ्टीमध्ये सुद्धा झालेली पाहायला मिळाली. आता मित्रांनो, मार्केट क्रॅश होत असताना काही शेअर्समध्ये मात्र खूप चांगली तेजी पाहायला मिळते आणि यातील काही स्टॉक्स असे आहेत की ज्यामध्ये अप्पर सर्किट लागलेला पाहायला मिळतोय. परंतु मित्रांनो, आता हीच तेजी पुढे छोटे इन्व्हेस्टरना ट्रॅप सुद्धा करू शकते, कारण छोटे इन्व्हेस्टर एकदम भावनेमध्ये इमोशनली या शेअर्समध्ये बाईंग करताना पाहायला मिळत आहेत. यातील काही स्टॉक ज्यांचा बिझनेस खूप चांगल्या प्रकारचा आहे त्यांमध्ये बाईंग केली काही प्रॉब्लेम नाही, कारण कंपन्यांचा बिझनेस तसा आहे. पण काही कंपन्या अशा आहेत की बिझनेसचा काही आतापताच नाही, परंतु कुठेतरी कोणीतरी मोठी बाईंग केल्यामुळे या शेअर्समध्ये जी काही रॅली आलेली आहे आणि या रॅलीला जे काही छोटे इन्व्हेस्टर आहेत ना हे चेस करण्याचा प्रयत्न करतात आणि इथेच मोठा ट्रॅप होण्याचा यांचे चान्सेस यांना वाढत जातात. त्यामुळे मित्रांनो, एक्झॅक्टली आपल्याला जे काही रूल्स लक्षात ठेवायचे आहेत की वॉरेन बफेटचा रूल आहे आपल्याला माहिती आहे, हा फॉर्म्युला आपण कायम लक्षात ठेवला पाहिजे. We simply attempt to be fearful when others are greedy and to be greedy only when others are fearful. हे जे सूत्र मार्केटमध्ये पाहायला मिळतंय किंवा वॉरेन बफेट यांनी जे सांगितलेलं आहे, या सूत्राला जो फॉलो करतो ना तो मार्केटमध्ये कधीही म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारची भीती बाळगण्याची गरज नाही, कारण तो अशा कोणत्याही स्टॉकमध्ये जाऊ शकत नाही की जिथे खूप ग्रीडीनेस वाढलेला आहे. आणि अशी जी काही रॅली येते आणि ज्याच्यामध्ये लोक अक्षरशः लालची होऊन खरेदी करायला जातात, तिथे प्रत्येक जण छोटा इन्व्हेस्टर इन्व्हेस्टर सुद्धा इमोशनली होऊन अशा शेअर्समध्ये बाईंग करायला जातो आणि त्याला अक्षरशः ट्रॅप केलं जातं. परंतु मित्रांनो, आपली सिच्युएशन अशी असायला पाहिजे, म्हणजे बाईंग सिच्युएशन अशी असायला पाहिजे की ज्या वेळेला इतर लोक घाबरले असतात, म्हणजेच जेव्हा शेअर्समध्ये क्रॅश येतो आणि हा जो क्रॅश असतो तो कोणत्याही प्रकारे इन्व्हेस्टरला अडचणीत आणणारा नसून केवळ प्रॉफिट बुकिंग प्रॉफिट बुकिंगमुळे जेव्हा झालेला असतो ना, त्यावेळी मित्रांनो आपण अशा स्टॉकमध्ये एंट्री जरूर घेतली तरी चालेल. परंतु नुसती रॅली बघून, फक्त प्रॉफिट बघून जर आपण अशा शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायला गेलो तर मग मात्र भविष्यामध्ये हा फार मोठा धोका आपल्यासाठी ठरू शकतो. आता या तेजी पकडलेल्या शेअर्समध्ये कोणकोणते शेअर्स बाईंगसाठी योग्य आहेत आणि कोणकोणते शेअर्स असे आहेत की जे आपण अवॉइड केले तरी चालतील, अशा शेअर्सची लिस्ट आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला मग मित्रांनो, या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. याच्यामध्ये पहिला शेअर आपण पाहू ट्रायडंट लिमिटेड आणि या शेअरमध्ये शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये ऑलमोस्ट वीस पर्सेंटची तेजी आपल्याला पाहायला मिळाली. इथे सर्किट नाहीये, इथे प्युअरली ट्रेडिंग होताना पाहायला मिळतंय आणि या शेअर्समध्ये जी क्लोजिंग झाली आहे ते एकोणपन्नास रुपयाला झालेली आहे. आणि या शेअर्सचा आपण ओव्हरऑल चार्ट बघितला तर आता मागच्या एक वर्षाचा चार्ट बघितला तर इथे आपल्याला ब्रेकआउट पाहायला मिळतोय, कारण या शेअरमध्ये ऑलमोस्ट आपण पाहू शकतो पस्तीस ते पंचेचाळीस हा जो काही फेज होता हा या शेअर्ससाठी मोठी डोकेदुखी ठरली होती, कारण इथे मल्टिपल टाइम शेअर्स याच रेंजमध्ये आपल्याला बराच वेळ राहिलेला पाहायला मिळाला आणि इथून आता एक ब्रेकआउट आपल्याला पाहायला मिळतोय जो पुढे जाऊन या शेअर्समध्ये खूप चांगल्या प्रकारची तेजी आणू शकतो. आणि याला कारण आहे कंपनीचा बिझनेस, ज्या सेगमेंटमध्ये कंपनी काम करते या सेगमेंटमध्ये खूप सारे बिझनेस असे आहेत की जे त्या कंपनीला पुढे घेऊन जाण्यास मदत करतील. त्याचबरोबर कंपनीची बॅलन्स शीट पाहिली तर इथे सुद्धा खूप चांगला परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळतोय. जे रिझर्व्ह आहेत हे सुद्धा कंपनीचे वाढत जाताना पाहायला मिळत आहेत आणि लोन जे आहे ते कंपनीने हळूहळू आता कमी करायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट या शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा पर्सनली मला जो पॉईंट आवडतो तो म्हणजे प्रमोटर्सची होल्डिंग, जी हळूहळू वाढताना जायला वाढताना पाहायला मिळते. आणि जर प्रमोटर्स एखाद्या कंपनीमध्ये आपली होल्डिंग वाढवत आहेत याचा अर्थच काय की या प्रमोटर्सना आपल्या बिझनेसवर, कंपनीच्या बिझनेसवर फार विश्वास आहे. आणि गेल्या आपण पाहिलं तर वर्ष दोन वर्ष हा शेअर एकाच फेजमध्ये होता. इवन या शेअरचा हाय होता तो अठ्ठावन्न साठच्या दरम्यान आणि तिथून शेअर जवळपास फिफ्टी पर्सेंट क्रॅश झालेला असताना सुद्धा प्रमोटर्सने आपला एकही शेअर विकला नाही, उलट शेअर बाईंग केले. याचा अर्थ प्रमोटर्सना आपल्या कंपनीवर विश्वास आहे आणि म्हणून हा जो पॉईंट आहे ना हा या शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी प्लस पॉईंट आहे. त्यामुळे मित्रांनो ट्रायडंट हा शेअर आपण इन्व्हेस्टमेंटसाठी चॉईस करू शकता आणि या कंपनीमध्ये आपली जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ना ही हळूहळू का होईना पण या शेअर्समध्ये आपल्याला खूप चांगला प्रॉफिट मिळू शकतोय. इथे या शेअर्समध्ये नुकसान होण्याचे चान्सेस, लॉस होण्याचे चान्सेस फार कमी पाहायला मिळत आहेत.
दुसरी कंपनी आहे अलोक इंडस्ट्रीज. इथे सुद्धा आपल्याला पाच दहा पर्सेंटची दहा पर्सेंटचा अप्पर सर्किट पाहायला मिळतोय आणि या शेअरचा मॅक्झिमम चार्ट जर पाहिला तर इथे आपल्याला एक कन्सोलिडेटेड फेज नंतर एक अपसाईडला रॅली पाहायला मिळते आणि या रॅली मागचं कारण काय आहे तेही आपण चेक करूया. आणि हे कारण जे आपल्याला पाहायला मिळतंय ते रिलायन्स इंडस्ट्रीने अलोक इंडस्ट्रीजमध्ये इन्व्हेस्टमेंट केले जे आहे तेहतीसशे करोड जे काही शेअर्स आहेत हे मुकेश अंबानी यांनी अलोक इंडस्ट्रीचे खरेदी केले. त्याच्यामुळे या शेअर्समध्ये आपल्याला एक अपसाईड रॅली पाहायला मिळते आणि गेल्या चार पाच दिवसामध्ये आपल्याला जवळपास साठ ते पासष्ट पर्सेंट हा शेअर तेजीमध्ये आलेला पाहायला मिळतोय. आता मित्रांनो, या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचं हे कारण बनू शकतं का? नक्कीच नाही. कारण जर अशा मोठ्या प्लेयर्सनी एक्झिट घेतली तर छोटे जे इन्व्हेस्टर आहेत ते ट्रॅप होतील. कारण जर तेहतीसशे करोडची जी काही शेअर्स बाईंग केलेले आहेत हे एक जर एकाच वेळा विकले गेले तर या शेअर्समध्ये केवढा मोठा क्रॅश येऊ शकतो याचा विचार पण आपण करू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, कोणीतरी कोणत्या तरी मोठ्या प्लेयरने बाईंग केली म्हणून आपण कर-, करावे असं नाही, तर कंपनीचा बिझनेस बघूनच आपण अशा शेअर्समध्ये बाईंग करावे. त्यानंतरची कंपनी आहे सुझलॉन एनर्जी. इथे सुद्धा पाच पर्सेंटचा अप्पर सर्किट आपल्याला पाहायला मिळतोय आणि मागच्या एक महिन्याचा जर परफॉर्मन्स पाहिला तर आपल्याला आठ पर्सेंटची तेजी दिसते, पण सहा महिन्याचा जर परफॉर्मन्स पाहिला तर जवळपास दीडशे पर्सेंटचे रिटर्न सुझलॉन मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता ओव्हरऑल जर चार्ट बघितला तर पिक्चर काही वेगळंच आहे. इथे ऑलमोस्ट आपल्याला कंपनी पासष्ट पर्सेंट डाऊन दिसते आणि एक वेळ तर आपल्याला टॉप लेवल पासून जर पाहिली तर हा जो क्रॅश आहे तो ऑलमोस्ट नव्वद पर्सेंट नव्वद टक्केपेक्षा पण जास्त म्हणजे ऑलमोस्ट नाईन्टी एट पर्सेंटचा जो काही फॉल आहे तो इथे दिसतोय. आणि अशा कंपनीमध्ये जे काही आता एनर्जी सेक्टरमध्ये पॉझिटिव्ह माहोल जो आहे त्याच्यामुळे जर थोडेफार कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळत असतील किंवा ऑर्डर्स मिळत असतील आणि त्याच्यामुळे जर तेजी येत असेल तर ठीक आहे, परंतु कोणीतरी बाईंग केल्यामुळे जर अशा शेअर्समध्ये आपण बाईंग करत असू तर हे चुकीचं आहे. आणि जर या शेअर्समध्ये सुद्धा मोठ्या प्लेयरने बाईंग केलेले असेल आणि त्यांनी जर अचानक एक्झिट घेतली तर इथे सुद्धा आपल्याला ट्रॅप होण्याचे चान्सेस वाढणार आहेत. कारण ही कंपनी आपल्याला परफॉर्मन्स वरून तरी, लॉंग टर्म परफॉर्मन्स वरून तरी एवढी काही प्रॉमिसिंग वाटत नाहीये. कंपनीचा जो सेल आहे तो कंटिन्युअसली आपल्याला डाऊनफॉल मध्ये पाहायला मिळत होता, परंतु आता मागच्या दोन तीन वर्षामध्ये कंपनीने थोडंसं कमबॅक केलेलं दिसतंय, परंतु अद्यापही तेवढी मजल कंपनीला अजून मारता आलेली नाहीये. आणि हा जो परफॉर्मन्स आहे तो याच्याही पुढे जर कंटिन्यू राहिला तर त्याच्यानंतर मात्र आपण याच्यामध्ये बाईंगचा विचार करू शकतो. मी माझा पर्सनल व्ह्यू सांगतोय की मी या शेअर्समध्ये सध्या तरी बाईंग करण्याचा विचार, विचार करत नाही. बरेच जण असे आहेत की यांनी बाईंग, ज्यांनी बाईंग केली असेल, आपण नक्की याच्यामध्ये बाईंगचा किंवा होल्ड, सॉरी, होल्ड करण्याचा किंवा सेल करण्याचा जो विचार आहे तो आपण आपल्या पर्सनल लेवलला घेऊ शकता. आणि त्याचं कारण आहे जे आपल्याला रिझर्व्ह दिसतात हे खूप मायनस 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 मायनसच दिसतात आणि आत्ताच्या या फायनान्शियल इयरमध्ये कंपनीचे जे काही रिझर्व्ह आहेत ते पॉझिटिव्ह मध्ये आलेले दिसत आहेत सहाशे नव्वदचे, आणि कंपनीने लोन सुद्धा आपल्यावरचं थोडंसं कमी केलेलं दिसतंय. आणि शेअर होल्डिंग पॅटर्न सुद्धा थोडासा आपल्याला विचार करण्यासारखा वाटतोय. प्रमोटरची होल्डिंग दिवसेंदिवस कमी होताना दिसते. एफ I एसने थोडीफार होल्डिंग ठेवलेली आहे, डी एसने सुद्धा याच्यामध्ये होल्डिंग ठेवले आहे. परंतु मित्रांनो, हे जे काही मोठे प्लेयर्स आहेत हे एनी टाइम आपला प्रॉफिट बुक करू शकतात. पण जिथे रॅली बघून ज्यांनी हाय लेवलला या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केले ते नंतर ट्रॅप सुद्धा होऊ शकतात, कारण मोठे प्लेअर याच्यातून बाहेर पडले तर ऑटोमॅटिकली या शेअर्समध्ये आपल्याला खूप मोठा क्रॅश सुद्धा पाहायला मिळू शकेल. त्यामुळे मित्रांनो, विचार करून आपण अशा शेअर्समध्ये बाईंग करावी. जर आपल्याला या कंपन्यांचा बिझनेस फ्युचरमध्ये अजून वाढणार असं वाटत असेल तर आपण नक्की या शेअर्सना होल्ड सुद्धा करू शकता. तो आपला पर्सनल व्ह्यू असू शकतो किंवा पर्सनल व्ह्यू असायला पाहिजे. अजून एक कंपनी आहे जी सध्याच्या दिवसामध्ये आपल्याला तेजीमध्ये पाहायला मिळते, जिचं नाव आहे आर पॉवर. मागच्या सहा महिन्यामध्ये या कंपनीने सुद्धा इन्व्हेस्टरचा पैसा डबल केला आहे. किती पर्सेंट? एकशे तेरा पर्सेंटचे रिटर्न दिसत आहेत. पण ओव्हरऑलचा जर चार्ट पाहिला तर मात्र चित्र काहीतरी वेगळंच दिसतंय. मित्रांनो, असे असा चार्ट असलेल्या कंपन्यांमध्ये खूप विचार करून इन्व्हेस्टमेंट करत जावा. आणि हे जे काही शेअर्स आहेत ना, हे लॉंग टर्मचे अजिबात नाही आहेत. त्याच्यामध्ये शॉर्ट टर्म मध्ये प्रॉफिट जरूर होऊ शकतो, परंतु लॉंग टर्म मध्ये या कंपन्या आपल्याला प्रॉफिट बनवून देऊ शकणारच नाही. कारण ज्या कंपन्यांचा जो काही चार्ट पॅटर्न या पोझिशन मध्ये दिसतोय आणि कंपनीचा बिझनेस जर बघितला आपण, ह्या कंपनीचा सुद्धा परफॉर्मन्स पाहूया. नेट प्रॉफिट जो आपल्याला पाहायला मिळतोय तो प्रत्येक वेळेला मायनस मायनस मायनस, म्हणजे जर एखादी कंपनी मायनस मध्ये असेल आणि शॉर्ट टर्म मध्ये जर ती प्रॉफिट कमवून देत असेल तर अशा कंपन्यांमध्ये खूप मोठी ट्रॅपिंग झोन असू शकतो. त्याचबरोबर रिझर्व्ह जर आपण बघितले तर नऊ हजार करोडचे आहेत, पण जर लोन बघितलं तर या कंपन्यांवर वीस हजार करोडचं लोन आहे या कंपनीवर. आणि शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर इथे प्रमोटर्सची होल्डिंग ही सुद्धा कमी कमी होताना दिसते, म्हणजे चोवीस पर्सेंटचीच होल्डिंग राहिलेली आहे. एफ I ने सात पर साडेसात पर्सेंटची होल्डिंग आहे, डी एस कडे पाच पर्सेंटची होल्डिंग आहे आणि जास्तीत जास्त इथे पब्लिकचीच होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतरचा शेअर आहे VODAFONE आयडिया. इथे सुद्धा खूप सारे इन्व्हेस्टर तेजी पाहून इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करतायत, कारण सहा महिन्याचं रिटर्न किती दिसते, एकशे एकतीस पर्सेंट. पण ओव्हरऑल जर चार्ट बघितला तर इथे सुद्धा बिझनेस काहीच नाही आणि ही कंपनी ही कंपनी सुद्धा खूप लॉसमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. इथे नेट प्रॉफिट पाहिला तर आपल्याला पूर्णतः मायनस मायनस मायनसच असल्याचं पाहायला मिळतंय. बॅलन्स शीटवर नजर टाकली तर इथे सुद्धा जे काही रिझर्व्ह आहेत हे सुद्धा किती सर्वत्र आपल्याला मायनसच दिसतंय. लोन आहे ते जवळपास दोनशे चाळीस करोडचं, दोनशे चाळीस म्हणजे दोन लाख चाळीस हजार करोडचं लोन आहे. म्हणजे केवढं मोठं लोन या कंपन्यांवर आहे. या कंपन्या कशा काय प्रॉफिट बनवून देऊ शकतात, म्हणजे याच्यामध्ये इन्व्हेस्टर कसे काय इन्व्हेस्टमेंट करू शकतात. आणि असा जर डेटा असेल एखाद्या कंपन्यांचा तर मित्रांनो अशा कंपन्यांपासून लांब राहिलेलंच बरं.
या एवढ्या कंपन्यांमध्ये एक ट्रायडंट कंपनी सोडली तर बाकी कंपन्या इन्व्हेस्टमेंटसाठी एवढ्या प्रॉमिसिंग वाटत नाहीत. त्यातल्या त्यात सुझलॉन कंपनीवर आपण वॉच ठेवू शकता, येणाऱ्या क्वार्टरचे रिझल्ट वगैरे आपण पाहू शकता. पण बाकी इतर कंपन्यांमध्ये मात्र आपण सावध राहायला पाहिजे. कोणीतरी मोठ्या बाय प्लेअरने बाईंग केली म्हणून आपण बाईंग करणं किंवा आलेल्या तेजीमुळे बाईंग करणं हे मित्रांनो सूत्र जे आहे ते चुकीचं आहे आणि त्यामुळे विचार करून अशा कंपन्यांमध्ये बाईंग करत चला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि या व्हिडिओला इतरांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.